जागा आहे त्यांची.
नाही नाही,
ठरलेली जागा असते. हा, घ्या, लावा.
कसं काय आलात तुम्ही?
ओके ओके.
हा, एक
द्या तुम्ही तुमचा आवाज.
वाल्मिक अण्णावरील खोटे गुन्हे मागे घ्या. वाल्मिक अण्णावरील खोटे गुन्हे.
जिल्ह्याचे लोकनेते जनसेवक वाल्मिक अण्णा कराड हे अहोरात्र जनतेच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असतात. सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे, ऊसतोड कामगारांचे आणि दीनदलितांचे प्रश्न सोडविण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. परंतु त्यांची वाढती लोकप्रियता सहन न झाल्यामुळं केवळ राजकीय द्वेषातून त्यांचं खच्चीकरण करण्याच्या उद्देशाने वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा काही मंडळी प्रयत्न करत आहेत. केज येथे झालेल्या दुर्दैवी घटनेचा आधार घेऊन काही मंडळी वाल्मिक अण्णा कराड यांना विनाकारण त्या गुन्ह्यामध्ये कुठलाही संबंध नसताना त्यांना गोवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळं वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब वडवणी यांना वडवणी बंद आणि रास्ता रोकोचा इशारा दिलेला आहे. जर प्रशासनाने लवकरात लवकर अण्णावरील खोटे गुन्हे मागे घेतले नाही तर उद्या दिनांक 14/12/2024 रोजी वडवणी कडकडीत बंद आणि रास्ता रोको केलं जाईल.
घटनेमध्ये केज येथील काही निष्पाप लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड असतील किंवा अन्य कोणी असतील, आमचं एवढंच म्हणणं आहे की जे काही तपास आहे त्या तपासाप्रमाणेच व्हायला पाहिजे, परंतु दबावापोटी हे खोटे गुन्हे दाखल जे झाले आहेत ते दबावापोटी झालेले खोटे गुन्हे दाखल हे मागे घेण्यात यावे यासाठी आम्ही उद्या रस्ता रोकोचं व वरुण बंदचं आयोजन केलेलं आहे आणि असे परत कुणाच्याही सांगण्यावरून होऊ नये यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
करून महत्वाचा विषय इथं राजकीय तळापोटी कोणीही जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच माझी विनंती सर्व समाज बांधवांना.
हॅलो. हो, हॅलो.